नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी, सुरती लेंडी, गावठी या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम जोरदार कंडिशनने भरलेला आहे. गुढीपाडव्याच्या बाजार आहे मित्रांनो हा. तर मी तुम्हाला या इथल्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नक्की बघा. तर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. जोड बघू शकता तुम्ही, ही जोडची पूर्ण मागून पुढून मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे. व्हिडिओवर जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, ही जोड पूर्ण एकसारखी, हिची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. तर विचारू आपण त्यांच्या मालकांना, तर कशी काय किंमत आहे याचीवाली बरं. नमस्कार सेठ, क्या किंमत है इसकी? ऐसा है क्या? 95 बोल रहे क्या सेठ? मांगे क्या किसी ने मार्केट में? चालू आहे क्या व्यवहार वगैरे? तर मित्रांनो, व्यवहारमध्ये गंमत अटकलेली आहे. सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. दात में कैसे है सेठ है? करदात है क्या? दात बताओ तो इसके. बरोबर, इसके बताओ तो बाजू के. कितने तक मांग हुई इसकी मार्केट में?
क्या 60,000 के मांगे?
60,000 के मांगे गए क्या? गावठी आहे क्या? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गावठी जातीची बैलजोडी आहे. हिची किंमत मागितलेली आहे, म्हणजे 60,000पर्यंत मांग झालेली आहे. 90,000 सांगताय ते सांगायची किंमत. व्यवहारमध्ये काय होतं ते तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि पूर्ण बघा. अय, हाय, पकडो पकडो. कितने जोड़े लाए आज तुम?
आज चार पाच जोड़े.
चार पाच जोड़े है क्या? ये सिंगल है क्या?
ये जोड़े है.
जोड़ है क्या? क्या है ये जोड़ की कीमत सेठ लगा? 1 लाख बोल रहे हैं क्या? ऐसा है क्या? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएंगे मतलब. दांत में कैसे है दोनों भी? करदात है क्या? दाताला करदात आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. शेतकऱ्यांसाठी तर एकदम चांगले, म्हणजे मोठे मोठ्या मापाचे जोड आहे. काय लेंडी काय? लेंडी जाती की क्या? लेंडी जाती की आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गिर लेंडी जातीची बैल जोडी आहे. काम में सब चालू आहे क्या? ऐसा क्या? मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे दादा ते सांगताय. ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तो और वो गावरान भी अपनी क्या? मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक गावठी जातीची पण बैलजोडी आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. इसकी क्या लगाएल सेठ कीमत?
इनके एक बीस.
एक बीस बोल रहे हैं क्या?
हाँ, एक.
मांगे क्या मार्केट में किसी ने?
हाँ.
ऐसे है क्या? कितने तक मांग रहे सेठ? कितने? 86 आणि 82पर्यंत मागताय मित्रांनो ही जोडला. पाहू शकता तुम्ही. तो इसकी गॅरंटी कैसी रहेंगी सेठ, काम की वगैरे? फुल गॅरंटी रहेंगे. मारक्या बस्या उठ बसा के संपूर्ण मालक तुम रहेंगे मतलब. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मारक्या बशा उठ बशाचे संपूर्ण मालक राहणार आहे. दात में छे छे क्या?
हाँ, छे छे.
दांत देखो, सौ सौ है दादा, देखो दांत देखो.
हो, बरोबर. दांत में छः छः मतलब हाँ. काम की गॅरंटी सब रहेंगे, मार के बस या उठ बस है सब मालक तुम.
हाँ हाँ, मार क्या बैठे. हो.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 1 लाख किती?
1 20.
1 लाख 20 बोलने के, व्यवहार में कम ज़्यादा मतलब हो जाएंगे.
व्यवहार में हो जाए कम ज़्यादा.
आपका नाम बताओ तो.
सय्यद हैदर अली.
सय्यद हैदर अली. मोबाईल नंबर है क्या आपका?
हाँ.
दो तो.
77 45 86 86 50 86 86 50.
77 45 86 86 86 50. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 86 86 50 सांगितलेला आहे त्यांनी नंबर वगैरे. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांनी जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांच्या दावणीला म्हणजे 12ही महिने बैलजोडी असता, कारण की गॅरंटेड बैलजोडी असता, कारण की जर मार्के बशाचे संपूर्ण मालक असतात ते. कारण की 1,20,000 रुपये सांगायची किंमत आहे, गिराईक आल्यावर 100% कमी होईल. तर ही जोडीची पण माहिती गिरी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार. इसकी क्या लगायल सेठ किंमत?
इनके एक 10.
1.10 क्या मांगे क्या किसी ने कोई मार्केट में? कितने तक मांग रहे हैं?
80,000 के मैं
80,000 तक मांग रहे हैं. दांत में कैसे है दोनों?
कर दांत में.
दांत में करदात है क्या? तर मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, पाहू शकता तुम्ही.
देखो,
बरोबर, दाताला करदात, दांत में करदात है मतलब. इनकी काम की गॅरंटी?
फुल गारंटी
फुल गारंटी रहेंगी मतलब. रहने दो, जान दो, जान दो, दांत नहीं बता रहा है तो. बरोबर, दांत में करदात है ये भी. तो गारंटी मार के आवाज़ है कि सब मालक तुम. व्यवहार कैसा होता मतलब अपनी दावन पे? क्या सेठ, व्यवहार वगैरह कैसा होता अपनी दावन पे?
हाँ, एकदम अच्छा रहता.
ऐसा है क्या? तर एक मतलब 2 दिन हाकल के पैसे बैलजोड्या.
हाँ, 2-3 दिन अकल के दिन.
तर त्यांच्या दावणीला असा व्यवहार होतो मित्रांनो, 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. आता तुम्ही कसं आहे, 1000, 5,000 किंवा 10 रुपयावर पण व्यवहार वगैरे होतो आपल्या दावणीला, बरोबर आहे का नाही?
बराबर.
तो आपका नाम बताओ आप भी पूरा.
जहांगीर अली सय्यद.
असं आहे का? मोबाईल नंबर क्या आपके पास है?
हाँ, 73 85 18 64 86.
दो ना? 73 85 18 64 86. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, जहांगीर अली यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
जहांगीर अली सय्यद.
बघू शकता तुम्ही, जोड पण एक नंबर आहे, फुल करंटेड आहे, कामाची मार्क्या बशाची संपूर्ण मालक ते असणार आहे. कितने जोड़े है तुम्हारे भी?
ये एक जोड़ी है.
एक दो एक पाँच जोड़ी है क्या? ये भी अपनी है क्या? तो इनके क्या बोल रहे सेठ?
इसके 35 बोल रहे.
35 बोल रहे क्या? ऐसा क्या? व्यवहार में कैसा होगा, कम ज़्यादा हो जाएगा क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. दात में भी करदात आहे क्या? दाताला करदात करते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड सिंगल सिंगल वाटताय ते मला. बघू शकता तुम्ही, आल्यावर 100% कमी होऊन जाईल. म्हणजे बैल बघा तुम्ही, त्याच्यानंतर घ्यायला या शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही जहांगीर अली यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. मी त्यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दिलेली आहे. आणि तसंच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर कमी रेटच्या पण बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याकडे कमी रेटच्या पण बैलजोड्या असतात, कारण की 50,000, 40,000, 60,000, 80,000, 90,000, 1 लाखपर्यंत बैलजोड्या त्यांच्या दावणीला असतात. मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करा. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान.